शुक्र प्रदोष व्रत का ठेवले जाते, जाणून घ्या तारीख, मुहूर्त आणि पूजाविधी. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या शुक्ल पक्ष आणि त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत केले जाते. वेगवेगळ्या दिवशी येणारा प्रदोष वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. उदाहरण सांगायचे झाल्यास सोमवारी सोम प्रदोष आणि शुक्रवारी शुक्र प्रदोष. चांद्र दिनदर्शिकेनुसार शुक्र प्रदोष व्रत शुक्रवार 13 डिसेंबर 2024 रोजी केले जाईल. डिसेंबर महिन्यातील हा पहिला प्रदोष आहे. देवांचा देव महादेवाच्या उपासनेसाठी प्रदोष व्रत विशेष मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार शुक्र प्रदोष व्रत केल्याने सुख आणि सौभाग्य प्राप्त होते आणि व्यक्तीचे जीवन आनंदी राहते. चला जाणून घेऊया शुक्र प्रदोष व्रताची तिथी, पूजा पद्धत आणि धार्मिक महत्त्व. शुक्र प्रदोष व्रत 2024. चांद्र दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथी 12 डिसेंबर 2024 रोजी रात्री 10 वाजून 26 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 13 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी संपेल. त्यामुळे उदयतिथी आणि प्रदोषकाल पूजा मुहूर्त लक्षात घेऊन प्रदोष व्रत शुक्रवार 13 डिसेंबर 2024 रोजी केले जाणार आहे. पूजेचा मुहूर्त. प्रदोष व्रतादरम्यान संध्याकाळी पूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी प्रदोष काल पूजेची वेळ सायंकाळी 5:02 ते 8:06 अशी आहे. शुक्र प्रदोष व्रतात पूजा कशी करावी? शुक्र प्रदोष व्रतात फलाहार ठेवला जातो. या दिवशी सायंकाळच्या प्रदोष काळात शिवाच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. प्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानातून निवृत्त होऊन स्वच्छ कपडे परिधान करावेत. घरातील मंदिराची साफसफाई करा. यानंतर शिव परिवाराची पूजा करावी. मंदिरात तुपाचा दिवा लावावा. शिव माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांची विधिवत पूजा करा. शिवलिंगावर जलाभिषेक करा. प्रदोष काळात स्नानातून निवृत्त झाल्यानंतर सायंकाळी स्वच्छ वस्त्र परिधान करून शिवाची पूजा सुरू करावी. शक्य असल्यास शिवालयातही जा. यानंतर
शुक्र प्रदोष व्रत कथा. एका गावात तीन मित्र राहत होते. एक राजकुमार, एक ब्राह्मण कुमार आणि एक धनिक कुमार होता. राजकुमार आणि ब्राह्मण कुमार यांचा विवाह झाला होता, तर धनिक कुमारचा विवाह झालेला नव्हता. एके दिवशी तिन्ही मित्र महिलांबद्दल बोलत होते. एकाने सांगितले की बाईशिवाय घर हे भूताच्या गुहेसारखे आहे. धनिक कुमार याने ते ऐकले आणि ताबडतोब लग्न करून पत्नीला घरी आणण्याचा निर्णय घेतला. त्याने आपल्या पालकांना ताबडतोब लग्न करण्याविषयी सांगितले. मात्र पालकांनी समजावले की शुक्रदेव अजूनही अस्तामध्ये आहेत, अशा स्थितीत लग्न करणे शुभ नाही. पण धनिक कुमारला ते मान्य झाले नाही आणि तो सासरच्या घरी पोहोचला. तिथेही लोकांनी त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण तो आपल्या म्हणण्यावर ठाम राहिला. हे पाहून मुलीच्या पालकांनी त्यांचा विवाह करून जावयासोबत मुलीला निरोप दिला. बैलगाडीतून शहराबाहेर येताच बैलगाडीचे एक चाक तुटले आणि बैलांचा एक पायही तुटला. धनिक कुमार आणि त्यांच्या पत्नीलाही दुखापत झाली, पण ते चालतच राहिले.
काही अंतर गेल्यावर डाकूंनी त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांचे सर्व काही लुटून नेलं. दोघेही घरी पोहोचताच तोपर्यंत धनिक कुमारला तेथे साप चावला. वैद्य यांनी त्यांची अवस्था पाहून 3 दिवसात मृत्यू होणार असल्याचे सांगितले. ब्राह्मण कुमारला याची माहिती मिळाली. मग तो आपल्या मित्राकडे पोहोचला आणि त्याच्या आई वडिलांना शुक्र प्रदोष व्रत ठेवण्यास सांगितले आणि धनिक पुत्राला पत्नीसह त्याच्या सासरच्या घरी पाठवण्याची सूचना केली. धनिक कुमारने सूचना मान्य करून त्यानुसार सासरच्या घरी पोहोचले. शुक्रप्रदोष व्रत पद्धतशीरपणे केले गेले. शिवाच्या कृपेने त्याची प्रकृती चांगली होऊ लागली आणि सर्व त्रासही दूर झाला. त्यांच्या जीवनात सुख समृद्धी आली. अशा प्रकारे जो शुक्र प्रदोष व्रत करून कथापाठ करतो त्याचे दुःख दूर होतात, जीवन आनंदी होते, सुख आणि सौभाग्य वाढते.
भगवान शंकराचे शुक्रप्रदोष उपाय. शुक्रप्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी 7 लवंगा घरी आणून शिवलिंगाभोवती 7 वेळा प्रदक्षिणा घालाव्यात आणि दररोज सकाळी रिकाम्या पोटी घराच्या उंबरठ्यावर बसून खाव्यात. यामुळे आरोग्य सुधारते. काळी मिरी शनी आणि राहूचे प्रतीक मानले जाते. शिवपुराणानुसार प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी शिवलिंगावर मूठभर काळी मिरी अर्पण करा. त्यामुळे रोगांचा नाश होतो, शनीचा अशुभ प्रभाव कमी होतो. शनीच्या महादशामुळे व्यवसाय मंदावला असेल, जीवनात मानसिक तणाव असेल, तुम्हाला वारंवार अपयश येत असेल तर शुक्र प्रदोष व्रताच्या दिवशी 5 पिठाचे बनवलेले तुपाचे दिवे लावा. पहिला दिवा घरातील मंदिरात, दुसरा स्वयंपाकघरातील पाण्याच्या जवळ, तिसरा घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर, चौथा बेलपत्राच्या झाडाखाली आणि पाचवा शिवमंदिराच्या दारात लावावा. यामुळे सर्व समस्या दूर होतात. शिवपूजेव्यतिरिक्त शुक्रप्रदोष व्रताच्या दिवशी गरीब आणि गरजूंना अन्नदान करावे आणि त्यांना अन्न, पैसे, बूट आणि चप्पल दान करावे. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. दर महिन्याला येणारा प्रदोष व्रत हा भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्याचा सर्वात मोठा दिवस आहे. या दिवशी प्रदोष काळात संध्याकाळी भोलेनाथांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. प्रदोष काळात पूजा केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. प्रदोषच्या दिवशी पारद शिवलिंगाची पूजा केल्यास जीवनात सुख, शांती आणि सौभाग्य प्राप्त होते. पारद शिवलिंगापासून धन, आरोग्य, पद, प्रतिष्ठा, सुख इत्यादी प्राप्त होते. पारद शिवलिंगाची भक्तिभावाने पूजा केल्याने निपुत्रिक जोडप्यालाही संततीचे रत्न प्राप्त होते. 12 ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने जेवढे पुण्य प्राप्त होते तेवढेच पुण्य प्रदोषातील पारद शिवलिंगाच्या दर्शनाने मिळते. प्रदोषाशी संबंधित कथा ऐका. प्रदोषाला प्रदोष म्हणण्यामागे एक कथा आहे. थोडक्यात चंद्राला क्षयरोग झाला होता, त्यामुळे त्याला मृत्यू समान त्रास होत होता. भगवान शिवाने तो दोष दूर करून त्रयोदशीच्या दिवशी त्याला पुन्हा जीवन दिले, म्हणून या दिवसाला प्रदोष म्हटले गेले. शुक्रवारी तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यावे आणि कनेरचे फूल घ्या. दोन्हीही शिवमंदिरात घेऊन जा आणि प्रथम शिवलिंगावर तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करा. जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा जप करा. यानंतर जलाधारीवर अशोक सुंदरीच्या ठिकाणी कनेरचे पुष्प अर्पण करावे. अनेक वेळा असे घडते की एका दुःखापासून मुक्ती मिळाल्यावर दुसरे दुःख निर्माण होते. जितक्या लवकर एक समस्या सोडवली गेली तितक्याच लवकर दुसरी समस्या समोर येते. अशा स्थितीत प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळात 2 ठिकाणी दिवे लावावेत. घरात प्रवेश करताना पहिला दिवा बेलपत्राच्या झाडाखाली आणि दुसरा दिवा दरवाजाच्या चौकटीबाहेर उजव्या बाजूला ठेवावा. दोन्ही ठिकाणी भगवान शंकराला प्रार्थना करा की हे नंदीश्वरा, प्रदोष काळात तुम्ही जेव्हा प्रवासाला जाल तेव्हा मी तुमच्यासाठी दरवाजा सुशोभित केला आहे.
माझ्या घराच्या दारावरही जरा दया दाखवा. जर तुमच्या वैवाहिक जीवनात नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणावरून वादाची परिस्थिती निर्माण होत असेल आणि तुमच्या जोडीदारासोबतच्या नात्यात दुरावा येत असेल, तर अशा स्थितीत प्रदोष व्रताच्या संध्याकाळी तुम्ही पती आणि पत्नीने एकत्र येऊन भगवान शिवाची पूजा करावी. भगवान शिवाची पूजा करताना 11 लाल गुलाब घ्या आणि ओम नमः शिवाय मंत्राचा 27 वेळा जप करा. असे केल्याने नात्यात गोडवा येतो, तसेच नाते अधिक घट्ट होतात. जर तुमच्या कुंडलीतील शनीची महादशा असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर शमीची पाने आणि तीळ अर्पण करावेत. असे केल्याने कुंडलीतील शनीच्या महादशाचा प्रभाव कमी होतो, शनिदेवही प्रसन्न होतात. प्रदोष व्रताच्या पूजेच्या वेळी कधीही काळे कपडे घालून बसू नये. याशिवाय जर तुम्ही प्रदोष व्रत पाळत असाल तर या दिवशी कोणतीही चुकीचे काम न करण्याचा प्रयत्न करा. भगवान शंकराच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर करू नये. नारळ अर्पण करताना लक्षात ठेवा की भगवान शंकराला नारळ अर्पण करणे शुभ आहे, पण त्यांना कधीही नारळ पाणी अर्पण करू नये. भगवान शिवाच्या पूजेच्या दिवशी तुम्ही हिरवे, लाल, पांढरे, भगवे, पिवळे कपडे घालू शकता. शुक्र ग्रहामुळे तुमचे वैवाहिक जीवनात दरार निर्माण झाले असेल तर 11 गुलाब गुलाबी धाग्यावर बांधून पती पत्नीने एकत्रितपणे 27 वेळा नमःशिवाय म्हणत भगवान शिवाला अर्पण करा. ज्याला शुक्रग्रहाशी संबंधित कोणतेही रोग जसे की नेत्ररोग, चेहऱ्याचे रोग इत्यादी असतील तर त्यांनी शुक्रप्रदोषच्या दिवशी संध्याकाळी गंगाजल पांढऱ्या चंदनात मिसळून शिवलिंगावर लावावे. जर एखाद्या व्यक्तीला व्यवसायात प्रगती करायची असेल तर त्यांनी प्रदोष व्रताच्या संध्याकाळी शंकराच्या मंदिरात 5 वेगवेगळ्या रंगाची रांगोळी काढावी. या रांगोळीच्या मध्यभागी तुपाचा दिवा लावा आणि भगवान शंकराचे ध्यान करा. त्यामुळे व्यवसायात प्रगती होईल. उत्तम आरोग्यासाठी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन कोरडे नारळ अर्पण करावे. पण लक्षात ठेवा की प्रदोष काळ म्हणजेच संध्याकाळ ही नारळ अर्पण करण्याची उत्तम वेळ आहे. जर तुम्हाला वैवाहिक जीवनात आनंद मिळवायचा असेल तर यासाठी प्रदोष व्रताच्या दिवशी तुम्ही एक खास उपाय करू शकता. या दिवशी दह्यात मध मिसळून भगवान शंकराला अर्पण करावे. दही आणि मध अर्पण केल्याने वैवाहिक जीवनात गोडवा वाढतो. नंबर 18, प्रदोष व्रताच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन भगवान शिव आणि माता पार्वतीला मौली म्हणजेच कलाव्याने 7 वेळा गुंडाळा. मग धागा तोडल्यानंतर गाठ न बांधता सोडा. असे म्हणतात की हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतात. जर तुम्ही एखाद्या प्रकरणात अडकला असाल आणि त्यामुळे तुमचा त्रास कमी होण्याऐवजी वाढतच चालला असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी प्रथम धतुऱ्याची पाने स्वच्छ पाण्याने धुवा, नंतर दुधाने धुवून शिवलिंगाला अर्पण करा. खटल्यातील अडचणीतून बाहेर पडण्यास मदत होईल. नंबर 20, रोगापासून मुक्ती मिळवण्यासाठी पांढऱ्या चंदनात गंगाजल मिसळून शिवलिंगावर लावावे. यामुळे तुम्हाला अनेक आजारांपासून आराम मिळू शकते. प्रदोष व्रताला भगवान शंकराला जलासह बेलपत्र आणि आक फुल अर्पण करा. कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगाला शमीची पाने आणि तीळ अर्पण करा. शनीच्या महादशाचा प्रभाव कमी होतो. शुक्र प्रदोष व्रताच्या दिवशी कुत्र्याला भाकर आणि मुंगीला साखर खायला द्या, भाग्य जागृत होते. शुक्र प्रदोष व्रत करण्यासाठी त्रयोदशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ हलके पांढरे किंवा गुलाबी वस्त्र परिधान करून शुक्र प्रदोष व्रताची प्रतिज्ञा घ्यावी. त्यानंतर बेलपत्र, अक्षत, दिवा, धूप, गंगाजल इत्यादींनी भगवान शंकराची पूजा करावी.
शिवशंभो नमः. श्री गणेशाय नमः. श्री उमाशंकर पुत्राय नमः. हे मयुरेश्वरा, लंबोदरा, बुद्धिसागरा, विघ्नेश्वरा, पालीच्या बल्लाळेश्वरा, विद्येच्या उपासका, तुझा आशीर्वाद ही जीवनाची यशस्वी शिदोरी. माता विद्यावती सरस्वतीला नमन. हे विद्यावती, सुधारावी माझी मती, ज्ञानदान करावे ही माझी प्रार्थना. नमन तुझला वीणा पुस्तकधारिणी. आता नमन करूया ब्रह्मा, विष्णू, महेश त्रिमूर्तीला. आशीर्वाद द्यावा तुम्ही आम्हाला. श्री सिद्ध गंधर्व यक्ष किन्नर नमन तुमच्या चरणी. वेदव्यास विश्वामित्र वाल्मिकी मुनी, शुभ आशीर्वाद द्यावा मजला. माझ्या पिता जननी, माता पिता श्रेष्ठ सांगितले श्री गणेशांनी. आता वंदूया विष्णुपत्नी लक्ष्मीला. तिच्या आराधनेने कमतरता नसे धनाला. लक्ष्मीचरणी ज्याचे मन, त्याला लक्ष्मी कमी पडू देत नाही कशाला. पुन्हा करावे वंदन श्री गणेशाला. करावे प्रदोषव्रत महात्म्याचे वाचन.